उपवासाच्या वेळी अनेक जण सामान्य मिठाऐवजी सैंधव मिठाचा अर्थात रॉक सॉल्टचा वापर करतात. यामागे नेमकं काय कारण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सैंधव मीठ हा एक खडे मिठाचा प्रकार आहे, ज्याला Himalayan pink salt, rock salt, Lahori नमक अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. सैंधव मीठ हे मुख्यतः दोन प्रकारचं असतं, श्वेत अर्थात सफेद रंगाचं सैंधव मीठ व गुलाबी रंगाचं सैंधव मीठ. ही दोन्हीही मीठ आरोग्यासाठी उपयुक्त असतात, म्हणूनच यांचा वापर आयुर्वेदिक औषधींमध्ये देखील केला जातो. हे मीठ पाकिस्तानच्या पंजाब भागातील हिमालयाच्या पायथ्याजवळ खेडवा नावाच्या खाणीतून मिळतं. नैसर्गिकरित्या मिळणारं हे मीठ अतिशय शुद्ध मानलं जातं, कारण ते रिफाईन केलं जात नाही व यात कोणत्याही प्रकारच्या रसायनांचा वापर केला जात नाही. सैंधव मिठाच्या शुद्धतेमुळेच याचा वापर उपवासादरम्यान बनवल्या जाणाऱ्या फराळांमध्ये देखील केला जातो. मित्रांनो, सैंधव मीठ रासायनिकदृष्ट्या सामान्य मिठासारखंच असतं, अर्थात यात 98% सोडियम क्लोराईड असतं, पण त्याचबरोबर यात potassium, magnesium, calcium, zinc, iron यासारखी खनिज देखील असतात, ज्यामुळे हे मीठ आरोग्यासाठी अतिशय उत्तम मानलं जातं. या मिठामध्ये आयोडीनचं प्रमाण मात्र कमी असतं. तर सैंधव मीठ नैसर्गिकरित्या पूर्णतः शुद्ध असतं व यात शरीरासाठी उपयुक्त असे अनेक प्रकारचे पोषक घटक असल्याने हे खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. मित्रांनो, उपवासाच्या वेळी शरीराला अधिक पोषक तत्वांची गरज असते. अशा स्थितीत शरीराच्या पौष्टिक गरजा पूर्ण करण्यात सैंधव मीठ महत्त्वाची भूमिका बजावतं आणि म्हणूनच उपवासाच्या वेळी सामान्य मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर केला जातो. नवरात्रीच्या उपवासात खास करून सैंधव मिठाचा वापर होतो, कारण लोक नवरात्री दरम्यान अत्यंत प्रतिबंधित आहाराचं पालन करतात. अशा वेळेस हे मीठ शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स रिस्टोर करण्यास व पीएचचं संतुलन राखण्यास उपयुक्त ठरतं.